तुम्ही आता खरं म्हणजे सभात्याग करून निघून चाललात, काय कारण?
हो, गाड्या गाड्या दोन मिनिट.
बर बर काय झालंय नक्की? तुमच्याकडे काय योग्य न्याय शिवसैनिकांना मिळाला नाही असा आरोप केला तुम्ही.
साहेब, मी बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाचा उपतालुका प्रमुख आहे. इलेक्शनच्या वीस तारखेला मतदान झालं. वीस तारखेच्या आधी जे नियोजन आमच्या जिल्हा परिषद गटात आलं ते एकाही शिवसैनिकाला विश्वासात घेतलं नाही. आम्ही चार हजारचं लीड या ठिकाणी तुतारीला देणार होतो, पण ते तेराशे एकतीस आलो. कोण स्वयंघोषित नेत्याकडे नियोजन दिलं होतं, भूताचे सुद्धा पैसे खाल्ले त्यांनी आमच्या शिवसैनिकांची. मी माझी व्यथा या ठिकाणी मांडायला आलो होतो, पण मला पण काही नेत्यांनी बोलून दिलं नाही, त्याच्यामुळे मी या ठिकाणी सभात्याग करून चाललोय.
जो तुम्ही ज्याच्यावर आरोप करताय स्वघोषित नेता, कोणत्या पक्षाचे आहेत ते?
ते कोणत्या पक्षात पण त्यांनी प्रवेश नाही केला आतापर्यंत. त्याच्याकडे सगळा कारभार दिला होता, सगळ्या जनतेला माहिती कोण येते.
मग हा आरोप नक्की कोणावर तुमचा?
अहो आरोप आता मला एक सांगा, आमच्या विभागामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये जे नियोजन दिलं होतं ते नियोजन सगळं थर्ड क्लास झालं. एकाही शिवसैनिकाला विश्वासात नाही घेत. आता कुणाचं नाव घ्यायला लावू नका मला, कोण आहे ते सगळ्याला माहिती आहे, पण त्याच्यामुळं आपलं शीट पडलं ना.
नका नाव नका घेऊ. हम्म.
आम्ही एवढा रात्रीचा दिवस केला, पंधरा दिवस एवढे कष्ट घेतले, तुम्ही जर शिवसैनिकांना जर विचारातच घेतलं नाही, कशी काय शिट्या लागतील? एवढं काम करून काय फायदा झाला? मला एक सांगा, आता या ओतूर पट्ट्यामध्ये तुम्ही राष्ट्रवादीचे नेते म्हणता, आमदारकीला दोन जण इच्छुक होते ओतूरमध्ये, पवार साहेबांच्या तीन ते चार सभा तिथं ओतूर गावात झाल्या. का लीड कमी पडलं? दोन्ही गटामध्ये रिक्षाला तिथं लीड आहे, तुतारी तिथं कमी आहे. तुम्ही कशाला स्वतःहून नेता समजता? तुम्ही राजीनामा देऊन घरी बसले पाहिजे सगळे. या मताचा मी कार्यकर्ता आहे.
मग हे जी खंत होती तुमची, पंधरा दिवस तुम्ही अनुभवत होते, तुम्ही अं, सत्यशील शेरकर यांना सांगितले होते का?
कसं असतं साहेब, उमेदवार हा नवरदेव असतो, त्या काळात त्यांच्यापाशी बोलता येत नाही. आमचे जे वरिष्ठ होते त्यांच्यापाशी मी माझी खंत मांडली होती, त्यांनी माझ्या खंतीचं निरसन बी केलं. पण जे खालच्या लेवलला होते, आमचे पक्षाचे माऊली शेठ खंडागळे स्वतः आलते, बाबा परदेशी असले, प्रसन्न अण्णा डोके आलते, त्यांनी आमची जो स्थानिक नेता होता त्याच्याबरोबर मिटिंग करून सगळं व्यवस्थित करून दिलं. पण हे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला विचारलं नाही, त्याच्यामुळे आम्ही आमच्या भागात कमी पडलो, हे माझा आरोप आहे त्यांच्यावर.
नियोजनच वेगळं करण्यात आलं, मीटिंगमध्ये ठरलं तसं झालं नाही.
हो, झालं नाही.
मग काय कारण आहे? तुमच्यावर विश्वास नाही का कसं?
काय माहिती आता त्यांना विचारा तुम्ही वरिष्ठ नेत्यांना.
बा आता तुम्ही सभात्याग करून निघून चाललेत.
हो, मी चाललो मी पण मी शिवसेनेचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.